नमस्कार शेतकरी मित्रांनो, टाटा स्टील कंपनीच्या ध्रुवी गोल्ड या सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त खताविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या खतामध्ये कोणते घटक आहेत, हे कोणत्या पिकाला कधी दिलं पाहिजे, त्याचा योग्य डोस काय, त्याचबरोबर या खताचे वापरल्यानंतरचे होणारे फायदे काय आहेत, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया ध्रुवी गोल्ड या खताच्या विषयी सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, टाटा स्टील या कंपनीचं ध्रुवी गोल्ड फर्टिलायझर, शेतकरी मित्रांनो, यामध्ये अकरा सूक्ष्म अन्नद्रव्ये आपल्याला मिळत असतात. कॅल्शियम पंधरा टक्के, सल्फर पंधरा टक्के, सिलिकॉन तीन टक्के, लोह अडीच टक्के, फॉस्फरस दोन टक्के, मॅग्नेशियम, मॉलिब्डेनम, तांबे, झिंक, बोरॉन, मॅग्नीज हे अकरा सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्याला या ठिकाणी मिळत असतात. ध्रुवी गोल्ड खत हे एक पीक उत्पादन आणि मातीचं आरोग्य वाढवण्यासाठी डिझाईन केलेलं एक आघाडीचं कृषी उत्पादन आहे. टाटा स्टीलचं हे खत वनस्पतींच्या वाढीसाठी आवश्यक असलेल्या सूक्ष्म पोषक घटकांनी समृद्ध आहे. ध्रुवी गोल्ड हे खत पोषक तत्वांचा संतुलित डोस आपल्या पिकांना प्रदान करतं, त्यामुळं वनस्पतींना प्रति एकर योग्य प्रमाणात पोषण मिळतं. ध्रुवी गोल्ड फर्टिलायझर वापरणारे शेतकरी वनस्पतींची जोम, रोगांना चांगली प्रतिकारशक्ती आणि एकूणच उत्पादकता वाढण्याची अपेक्षा करू शकतात. ध्रुवी गोल्ड खताचा वापर केल्यानंतर मातीसाठी तात्काळ आणि दीर्घकालीन फायदे या खताच्या माध्यमातून होत असतात. ध्रुवी गोल्ड फर्टिलायझरचा एक प्रमुख फायदा म्हणजे प्रति एकर त्याच्या अचूक डोस शिफारसी, ज्यामुळे त्याचा वापर सुलभ होतो आणि त्याची प्रभावता वाढते. ध्रुवी गोल्ड या खताचे फायदे जर पाहिले तर पीक उत्पादनामध्ये सुधारणा पाहायला मिळते, मुळांची वाढ वाढवतं, पी एच संतुलन सुधारतं, रोग संरक्षण सुधारतं, क्लोरोफिल निर्मिती वाढवतं, ज्यामुळं पानं हिरवी होतात, पानांच्या टोकांना पिवळेपणा, रंग कमी होणं इत्यादी प्रतिबंधित करतं. शेतकरी मित्रांनो, आपण ध्रुवी गोल्ड या खताचा कपाशी पिकामध्ये वापर करत असताना पहिलं खत व्यवस्थापन करत असताना या ठिकाणी आपण पंचवीस किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये एन पी के खतासोबत मिक्स करून आपल्याला द्यायचं आहे. त्याचबरोबर कपाशी पिकाला दुसरं खत व्यवस्थापन करत असताना पंचवीस किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये ध्रुवी गोल्ड हे सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त खत आपल्याला एन पी के खतासोबत मिक्स करून द्यायचं आहे. त्यामुळे आपल्या पिकाला एन पी के खतासोबतच सूक्ष्म अन्नद्रव्यांची सुद्धा पूर्तता होणार आहे. यामुळं एकूणच आपलं उत्पन्न वाढण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण ऊस, भुईमूग, टोमॅटो, भात, सूर्यफूल, गहू, मका, कांदा केळी, डाळिंब, द्राक्ष अशा सर्व पिकांना आपण याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, एका वेळी या खताचा वापर करत असताना पंचवीस किलो प्रति एकर याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर एन पी के खतासोबत मिक्स करून आपण याचा वापर करू शकता. दहा सव्वीस सव्वीस डी ए पी, बारा बत्तीस सोळा, चौदा पस्तीस चौदा अशा या खतांबरोबर आपण पंचवीस किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये आपल्या पिकाला याचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.